नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशाने नाशिक शहरात गोवन जातीच्या जनावरांची वाहतूक व विक्री होऊ नये यासाठी सूचना दिल्या होत्या. त्याच अनुषंगाने 17/5/2025 रोजी गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने दसक ब्रिजजवळ नाशिक रोड येथून मिळालेल्या माहितीनुसार वाहन क्रमांक MH 15 HH 9560 या वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये 3 गोवन जातीची जनावरे मिळून आली. सदरची जनावरे गणेश तानाजी मते, वय वर्ष 40, राहणार मुरंबी गाव, वाडीवरे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक याला ताब्यात घेऊन बोलेरो पिकअप वाहनाची पंचासमक्ष पाहणी करून विचारपूस केली असता गाडीमध्ये गोवन जातीचे जनावरे मिळून आली. सदरची गाय कुठे व कशासाठी घेऊन जात आहे याबाबत विचारणा केली असता त्याने सदरच्या गायी या जुनेद खान, राहणार कुरण, संगमनेर यांच्याकडे कत्तलीसाठी घेऊन जात असल्याची कबुली दिली. त्यानंतर बोलेरो पिकअप व 3 गोवन जातीच्या गायी अशा एकूण 7,75,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे. पुढील कारवाई कामी नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, चेतन श्रीवंत, रमेश कोळी, नाझीम खान पठाण, रोहिदास लिलके, विलास चारसकर, नितीन जगताप, जग्गेश्वर बोरसे, मुख्तार शेख, अनुजा एल्वे, किरण शिरसाट, सुखराम पवार यांनी ही कामगिरी संयुक्तरित्या केली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, नाशिक.